काल रात्रीमध्ये नेमकं आणखी काय काय घडलेलं आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी Umesh Kumavat यांच्याकडून.
रात्री 2:30 वाजता जयललितांचं पार्थिव आपोलो हॉस्पिटलमधून काढण्यात आलं आणि त्याच्या अगोदर खूप जे सगळे मंत्रिमंडळ होतं ते मंत्रिमंडळ इथे आलं होतं आणि भरपूर जे पूर्णच्या पूर्ण मंत्रिमंडळ इथे आलं आणि ते मंत्रिमंडळ जे आहे त्यांनी इथे अंतिम दर्शन घेतलं त्यांचं आणि त्यानंतर 2:30 वाजता त्यांचं पार्थिव जे आहे ते इथून काढण्यात आलं. आता दिवसभर पोएस गार्डनमध्ये अगोदर ते इथून ते आपोलो हॉस्पिटलमधून पोएस गार्डनमध्ये त्यांचं पार्थिव नेण्यात आलं. त्यानंतर दिवसभर आज राजाजी गार्डन जे आहे तिथे एक जयललितांचं जे एक पार्थिव आहे ते अंतिम दर्शनासाठी लोकांच्या ठेवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर MG Ramachandran यांची मरीनाला जी समाधी आहे त्या समाधीच्या बाजूलाच जी आहे तिथे त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. तर जयललितांची एक जी छवी होती इथे, एक अम्मा म्हणजे आई, तर एक प्रकारे काल ज्या प्रकारे झालं होतं की काल संध्याकाळी बातमी आली होती की त्यांचं निधन झालंय, त्यानंतर लोक बेकाबू झाले होते इथे आणि एक उद्रेक झाला होता, एक हिंसा होईल का असं वाटलं होतं. नंतर हॉस्पिटलने असं सांगितलं की खंडन केलं होतं त्या बातमीचं. नंतर मात्र 11:30 वाजता आपोलो हॉस्पिटलकडून सांगण्यात आलं की त्यांनी 11:30 वाजता शेवटचा श्वास घेतलेला आहे आणि सर्व तामिळनाडू जो आहे तो शोकसागरात बुडालेला आहे. 3 दिवसाचा राजकीय शोक इथे मनवण्यात येणार आहे. शाळा कॉलेज इथे बंद असणार आहेत आणि जे राजकीय संस्थान आहेत, राजकीय आणि जी सरकारी ऑफिसेस आहेत ती कार्यालयंसुद्धा बंद राहणार आहेत. तर एकंदरीतच लोकांचा उद्रेक होऊ नये, कुठेही हिंसा भडकू नये म्हणून पूर्ण तामिळनाडूमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. सगळ्या ठिकाणी अलर्ट ठेवण्यात आलेला आहे आणि लोकांनाही हे सांगण्यात आलेलं आहे की राजाजी गार्डनमध्ये ते त्यांचं अंतिम दर्शन घेऊ शकतात. तर लोकांमध्ये एक मोठा हे बघायला मिळालं, एक शोक बघायला मिळालं. लोक रडत होते इथे ज्यावेळेस त्यांच्याकडे ही बातमी आली आणि ज्यावेळेस त्यांचं पार्थिव एका ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जात होते त्यावेळेस हे दिसत होतं की लोक त्या ॲम्ब्युलन्स मागे पळत होते आणि अम्मा अम्मा बोलत होते. तर त्यांची जी एक इथे देवी म्हणून जी त्यांची इथे इमेज होती ती इथे पूर्णपणे बघायला मिळत होती की लोकांना असं वाटत होतं की जसे जणू ते पोरके झालेत असं ते वारंवार म्हणत होते की अम्मा अमर रहेचे नारे सुद्धा त्यांनी इथे लावले. MG Ramachandran नंतर असं म्हटलं जातं की MG Ramachandran जयललिता यांना घेऊन आले होते राजकारणात आणि त्यांची विरासत त्यांचा उत्तराधिकारी म्हणूनच ती आली होती. तर आता जयललितांचा उत्तराधिकारी कोण असेल हा एक सर्वात मोठा प्रश्न होता. मात्र रात्रीच पनीरसेल्वम यांचा शपथविधी झाला आणि ते तामिळनाडूचे नवीन मुख्यमंत्री झाले. म्हणजे एक प्रकारे पनीरसेल्वम हे त्यांचे राजकीय उत्तराधिकारी म्हणून आता सगळीकडे ओळखले जातील. कारण हाच एक सर्वात मोठा प्रश्न इथे जो चर्चेत होता राजकीय वर्तुळात की त्यांचा कोण असेल त्यांचा उत्तराधिकारी. मात्र पन्नीरसेल्वम यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला आणि त्यानंतर सर्वच्या सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते आपोलो हॉस्पिटलमध्ये आलं होतं अंतिम दर्शनासाठी आणि आज दिवसभर जे आहे अंतिम दर्शनासाठी जयललिता यांचं पार्थिव राजाजी गार्डनमध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी MG Ramachandran यांच्या समाधी शेजारीच मरीनाला त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येतील.